येत्या 13 जानेवारी रोजी बीडमध्ये ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत महाएल्गार सभेचं आयोजन करण्यात आलंय. सभेच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात ठिकठिकाणी ओबीसी समाजाच्या बैठका पार पडत आहेत. माजलगाव येथे तालुकास्तरीय ओबीसी भटके विमुक्त नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीतून ओबीसी आंदोलनाची पुढील दिशा आणि महाएल्गार सभेनिमित्त चर्चा करण्यात आली. 13 जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा क्रीडा संकुलनात सभेचं आयोजन करण्यात आलेलं असून सभेकरिता मंत्री छगन भुजबळ, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे आणि जयदत्त क्षीरसागर यांना आमंत्रित करण्यात आलं आहे. दरम्यान याच महाएल्गार सभेतून ओबीसी नेते काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Tejwarta news network, Beed.
आपली जी मागणी आहे किंवा ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं. आणि दुसरी मागणी, सुरुवातीपासून आपल्या समाजाची किंवा आपल्या नेत्यांची कुठल्याही समाजाला आरक्षण देण्याच्या विषयी कधीही दुमत नव्हतं किंवा ज्या ज्या वेळेस मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न येईल किंवा ओबीसी आमच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला सेपरेट आरक्षण मिळावं.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. 13 जानेवारी 2024 रोजी बीड येथे ओबीसी भटके विमुक्त समाजाचा महाएल्गार मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी देशाचे ओबीसीचे नेते, ओबीसीचा आधारस्तंभ, आमचे दैवत आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब हे मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब, त्याचबरोबर माजी पालकमंत्री आदरणीय पंकजाताई मुंडे, त्याचबरोबर जयदत्त क्षीरसागर असतील, आदरणीय पडळकर साहेब असतील, जानकर साहेब असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, अन्य मान्यवर मंडळी या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे. आणि ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर जातनिहाय जनगणना करावी ही देखील दुसरी मागणी आपण या मेळाव्याच्या माध्यमातून आपण मागणी करत आहोत. त्याचबरोबर या मेळाव्यासाठी बीड जिल्ह्यातून कमीत कमी 2 लाख ओबीसी बांधव उपस्थित राहतील आणि हा मेळावा छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, जिल्हा स्टेडियम बीड या ठिकाणी दुपारी 4 वाजता संपन्न होत आहे.